नामदार भरतशेठ गोगावले यांचा उद्या वहूर जिल्हा परिषद गणाकडून भव्य नागरी सत्कार. नामदार गोगावलेंसह संपूर्ण गोगावले परिवार राहणार नागरी सत्काराला उपस्थित. माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत आणि उपसभापती पाचकर यांनी दिली माहिती. राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी मंत्री नामदार भरतशेठ गोगावले हे चौथ्यांदा प्रचंड बहुमताने निवडून येऊन त्यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागल्यानं संपूर्ण मतदारसंघात नामदार भरतशेठ गोगावले यांचा सत्कार केला जातोय. अशातच उद्या दिनांक 15 जानेवारी रोजी नामदार भरतशेठ गोगावले यांचा भव्य नागरी सत्कार वहूर जिल्हा परिषद गणातील तुडील पंचायत समिती गण आणि वहूर पंचायत समिती गणाच्या मार्फत नामदार भरतशेठ गोगावले यांचा तुडील येथे संध्याकाळी 6 वाजता भव्य दिव्य असा नागरी सत्कार आयोजित करण्यात आलाय. या नागरी सत्कारावेळी राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले, युवासेना कोर कमिटी सदस्य कोकणचे सचिव युवा नेते विकास शेठ गोगावले, नामदार भरतशेठ गोगावले यांच्या सौभाग्यवती माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई गोगावले यांच्यासह संपूर्ण गोगावले परिवार या नागरी सत्काराला उपस्थित राहणार आहेत. यावेळी या ठिकाणी मनोरंजनासाठी ऑर्केस्ट्राचं देखील आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र उर्फ जितूभाई सावंत आणि माजी पंचायत समिती उपसभापती शोएबभाई पाचकर यांनी दिले. यावेळी मोठ्या संख्येनं विभागातील शिवसैनिक उपस्थित राहणार असून तालुक्यातील शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील या भव्य दिव्य नागरी सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
तुडील पंचायत समिती गण आणि वहूर पंचायत समिती गण या दोन्ही पंचायत समिती गणाच्या वतीने महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री, आमच्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय भरतशेठ गोगावले यांचा उद्या एक भव्य सत्कार सोहळा ह्या ठिकाणी अप्पर तुडील ह्या ठिकाणी पार पडत आहे. त्या सत्कार सोहळ्यामध्ये संपूर्ण गोगावले कुटुंब या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. वहूर जिल्हा परिषद मतदारसंघामधून सर्व शिवसैनिक, सरपंच, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, आमचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक जितूभाई सावंत, इक्बाल शेठ चांदले आणि तालुक्याचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी ह्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. माझे संपूर्ण माझ्या वहूर जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेला आव्हान आहे की उद्या आपल्या नेत्याचा एक मोठ्या प्रमाणाचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे, त्या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. तालुक्यातले सर्व वरिष्ठ पदाधिकारी देखील या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी असे आवाहन करतो आणि उद्याचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माझे वहूर जिल्हा परिषद गणातले सर्व मुंबई, पुणा, ठाणे असे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तो कार्यक्रम आपण खऱ्या अर्थाने यशस्वी करू अशी या ठिकाणी मी विनंती करतो.